जर खरंच छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा जन्माला आले ना तर मी त्यांची गाईड होईल, त्यांना आजचा महाराष्ट्र कसा आहे ते सांगेन. चला ना हो राजे, तुम्हाला मी तुमचा महाराष्ट्र दाखवते. राजे, असं कंटाळा करून चालणार नाही हो. अहो राजे, असं कंटाळा करून चालणार नाही. माझ्याशिवाय तुम्हाला इथं खरं कोणीच सांगणार नाही आणि तुमची गाईड होण्याची संधी मी कधीच सोडणार नाही. राजे, असं कोड्यामध्ये पडू नका. राजे, असं कोड्यामध्ये पडू नका. इथं कुणालाच उपदेश करू नका. यांना तेव्हाही पटलं नाही, यांना आजही पटणार नाही. हे मरणार आपापसात लढून असेच, पण मागं कोणी हटणार नाही. अहो, म्हातारीच्या मरणानं काळ मात्र सुखावतो. राजे चला ना हो, तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवते. राजे चला ना हो, तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवते. राजे, शिवबा घडायचा असेल तर त्या आधी जिजाऊ घडली पाहिजे. शहाजी राजांच्या मनामध्ये ही आसट असली पाहिजे, पण हे सारं घडताना आता दिसत नाही. राजे, तुमचा इतिहास वाचायला आणि ऐकायला खूप गोड वाटतं, पण पचनी पडताना मात्र दिसत नाही. मराठी पोकळ बाणात तर स्वतःला फसवतो. राजे चला ना हो, तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. राजे, ज्यासाठी जानकी बाजी लावावी तोच आता खिंडीमध्ये गाठतो आहे आणि शब्दाला न जागणारा तरुण आता फुटा फुटाला भिडतो आहे. आधी लगेच कोंढाण्याचा आणि मग माझ्या रायबाचा असं म्हणण्याची आता कोणत्या तानाजी किंमत नाही आणि बाप दादाच्या पराक्रमाची आता रायबाला किंमत नाही. जो तो सोयीप्रमाणे इतिहासाला वाकवतो. राजे चला ना हो, तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. राजे, शेतकऱ्याची अवस्था अशी आहे जशी वेड्यामध्ये पन्हाळा. राजे, शेतकऱ्याची अवस्था अशी आहे जसा वेड्यामध्ये पन्हाळा. 12 महिने 13 त्रिकाळ त्यांच्या आयुष्यात उन्हाळा. राजे, चुकूनही विचारू नका शेतकऱ्याची अवस्था कशी आहे. राजे, चुकूनही विचारू नका शेतकऱ्याची अवस्था कशी आहे. विषासाठी पैसा नसला तर झाडातल्या शेतालाच फाशी आहे. राजे, बघा ना शेतकऱ्याची अवस्था कशी आहे. व्याजानं व्याज वाढतो तरी माझा बाप विचारतो हप्ता का थकवतो. राजे चला ना हो, तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. राजे चला ना हो, तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. राजे, मासाहेब जिजाऊंची शिकवण होती तुम्हाला. राजे, मासाहेब जिजाऊंची शिकवण होती तुम्हाला. न्याय द्यायचा असेल तर आधी न्यायासन निर्माण करावं लागतं आणि न्यायासन निर्माण करायचं असेल तर त्याआधी सिंहासन निर्माण करावं लागतं. पण राजे, आज तुमच्याच महाराष्ट्रामध्ये ध्या दिसा माझ्या माता भगिनीवरती अन्याय, अत्याचार, बलात्कार होताना तुम्हा आम्हाला पाहायला भेटतात, पण माझ्या माता भगिनींना न्याय मिळत नाही राजे. आणि हे पाहून तुमचं Raigad वरचं सिंहासन न्याय देणारच सुद्धा रडतोय. राजे चला ना हो, तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो.
राजे, तुमच्या पोटी एक वीरपुत्र शंभू राजा जन्माला आला. नवे नवे या विश्वाच्या या जगाचा सर्वोत्तम पुत्र शिवपुत्र शंभू राजा, त्यांना सुद्धा आम्ही भटाप्रमाणे बदनाम केले राजे. हे पाहून त्यांचा जन्मदाता पुरंदर किल्ला सुद्धा रडतोय. राजे चला ना हो, तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवते. राजे, तुमच्या बदलापूरच्या चिमुरडीचा आक्रोशही दाखवते. राजे, तुमच्या बदलापूरच्या चिमुरडीचा आक्रोशही दाखवते ना 8 महिन्याच्या आत तुमचं स्मारक पडण्यामागील विकृती देखील दाखवते. राजे चला ना हो, तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवते. राजे, छोट्या छोट्या कारणावरून तुमच्या राजकारणात घाणेरडं होणारं राजकारण देखील दाखवते आणि हिंदुत्वासाठी आपापलेल्या प्रत्येक नेत्यांची अवकात देखील दाखवते. राजे चला ना हो, तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवते. लोकशाहीची पाईक मी राजे, तुमच्या लोकशाहीची पाईक मी तुमच्या राजेशाही समोर माझा माथा मी टेकवते. राजे चला ना हो, तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवते. राजे चला ना हो, तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवते. आणि तरी आम्ही म्हणतोय की शिवाजीराजे संभाजीराजे तुम्ही पुन्हा जन्माला या. अरे इंद्रायणी आजही संत वाहते, पण माझ्या इंद्रायणीवर अमृतवाणी फुलवणारे संत तुकोबाराय कुठे दिसत नाहीत आता. अहो इंद्रायणी आजही संत वाहते, पण माझ्या इंद्रायणीवर अमृतवाणी फुलवणारे संत तुकोबाराय कुठे दिसत नाहीत आता. आज अलीकडे पलीकडे राजे खूप झाले, आज अलीकडे पलीकडे राजे खूप झाले, पण गरिबांच्या डोईवरती सुखाचं छत्र ठेवणारे शिवाजी राजे कुठे दिसत नाहीत आता. आजची आमची तरुणाई युरोप अशी अमेरिका अशा ठिकाणी तर फारच जाते. अहो आजची आमची तरुणाई युरोप अशी अमेरिका अशा ठिकाणी तर फारच जाते, पण शिकागोमध्ये तिरंगा नेऊन फडकविणारे स्वामी विवेकानंद कुठे दिसत नाहीत आता. आज घराघरामध्ये आया खूपच झाल्या, आज घराघरामध्ये आया खूपच झाल्या, पण शिवाजी उभा करणारे जिजाऊ कुठे दिसत नाही आता. आणि तरी आम्ही म्हणतोय की शिवाजीराजे संभाजीराजे पुन्हा जन्माला या. आणि तरी आम्ही म्हणतोय की शिवाजीराजे संभाजीराजे तुम्ही पुन्हा जन्माला या, पण मी म्हणते की शिवाजीराजे संभाजीराजे तुम्ही पुन्हा जन्माला यालच कसे राजे, कारण की हल्ली आम्ही जिजाऊ गर्भातच मारतोय. म्हणल्यानंतर शिवाजीराजे संभाजीराजे तुम्ही पुन्हा जन्माला येण्याचा प्रश्न उरलाच कुठे राजे, उरलाच कुठे. मित्रांनो, आज वाटतं भल्या पहाटे उठावं, raigad च्या पायऱ्यात चढाव्या, या अंतःकरणातून या काळजातून माझ्या राजाला साथ घालावी, हाक मारावी, विचारावं, पुसावं की राजा तुम्ही कशी पकडली तेवढी बलाढ्य ढाल आणि तलवार, राजा तुम्ही कशी पकडली तेवढी बलाढ्य ढाल आणि तलवार, आजच्या तुमच्या मावळ्यांच्या हातात साधा चाचाही कप उचलताना हात थरथर कापतोय राजा. बघा राजा, तुमच्या या महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली. राजा तुम्ही स्वराज्य वेडे राजवेडे भारावलेले होतात. राजे तुम्ही स्वराज्य वेडे राजवेडे भारावलेले होतात, पण आजचा तुमचा मावळा कशा चार चार गर्लफ्रेंड फिरवतोय आणि पाण्याची तहान बघा राजा कशी बियर पिऊन भागवतोय. राजे बघा या महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली. राजे तुम्ही कशी सांभाळली तेवढी मोठी प्रजा जिजाऊ मासाहेबांच्या, राजे तुम्ही कशी सांभाळली तेवढी मोठी प्रजा जिजाऊ मासाहेबांच्या, आजचा तुमचा मावळा म्हणतोय माडीवर.
माडी आणि आपल्याच बायकोची गोलगोल साडी, याच्या पलीकडचं त्याला काही दिसेना राजा. बघा राजा, या महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली. राजा, तुमच्या आया बहिणीची आबरू लुटली तर रांजेगावचे पाटलाचे हातपाय कलम करून तुम्ही चौरात केलात राजा. राजा, तुमच्या आया बहिणीची आबरू लुटली तर रांजेगावच्या पाटलाचे हातपाय कलम करून तुम्ही चौरात केलात राजा. पण इथं राजा माझ्या आया बहिणीच्या रक्षणासाठी रोज रोज टाह फोडावं लागतंय, पण आमचा कैवारी कुठे गेला म्हणून आम्ही शोधाशोध करतोय राजा. म्हणून सांगा वाटतं राजा, म्हणून सांगा वाटतं राजा, तुमच्या या आया बहिणीच्या आबरूला इथं काही किंमत राहिली नाही राजा. तुमच्या आया बहिणीच्या आबरूला इथं काही किंमत राहिली नाही. या नराधमाचं एका बाईत.